श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सात सप्टेंबरला आहे गणेश चतुर्थी आणि गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. या दिवशी घरोघरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाते. तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा ही घरच्या घरी कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या लगेच मुख्य विषयाला सुरुवात करूया. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तर लागणार आहे ते म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची शाडूची मूर्ती, त्यानंतर हळदी कुंकू, अबीर, गुलाल, शेंदूर, कापूर, लाल कापड, वस्त्रमाळ, जानवे, लांब वाती, फुलवाती, सुपाऱ्या, अगरबत्ती, आगपेटी, दिव्यासाठी तेल किंवा तूप, गुळ खोबरे, अक्षदा, फुले, फुलांचा हार, विड्याची पाने, खारीक, सुपारी, हळकुंड, बदाम, नाणी, कलश, कलशासाठी नारळ, फळे, घंटी, दुर्वा, जास्वंदीची फुले, अभिषेकासाठी पंचामृत, नैवेद्यासाठी मोदक किंवा मिठाई, रांगोळी, आंब्याची पाने. तर असं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि एखादं साहित्य जर राहिलेलं असेल तर आपण जी स्थापना कशी करणार आहोत हे पाहणार आहोत, तर त्यामध्ये तुम्हाला ते कळून जाईल. आता बघा, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा कशी करायची आपण हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर शक्य असेल तर या दिवशी ब्राह्मणांकडून प्राणप्रतिष्ठा करून घेऊ शकता, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही आणि म्हणूनच आपण घरच्या घरीही प्राणप्रतिष्ठा करावी. आता ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे तर ती जागा आणि ती खोली अगोदर स्वच्छ करून ठेवायची आहे. गणपतीच्या सजावटीसाठी जर तुम्ही साड्या किंवा ओढणीचा वापर करणार असाल तर या साड्या ज्या आहेत तर त्या शक्यतो नवीन आणि स्वच्छ असाव्यात. घरातील फरशी जी आहे तर मीठ टाकून आपल्याला ती पुसून घ्यायची आहे, म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्या पाण्याने ही फरशी पुसून घ्यायची, ज्यामुळे सर्व घरातील नकारात्मकता नष्ट होईल. आपल्या दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे. ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आपण बसवणार आहोत, मग तुम्ही टेबलवरती गणपती बाप्पा बसवा किंवा गणपती बाप्पांचं जे आसन आहे तर त्यावर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. त्यावरती छान असं लाल रंगाचं कापड आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. हे कापड नवीन असावं किंवा तुम्ही गणपती बाप्पांसाठी प्रत्येक वर्षी जे कापड वापरता ते असेल तरी चालेल, परंतु ते स्वच्छ असावे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. तुम्ही दोन समई सुद्धा ठेवू शकता. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा किंवा समई ठेवायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल आपल्याला या दिव्याला अर्पण करायचं आहे. समयी नसतील तर तुम्ही निरंजनाचा वापर सुद्धा करू शकता. यानंतर वरुण देवतेची स्थापना करायची आहे, म्हणजे कलशाची स्थापना करायची आहे. यासाठी तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे आणि हा कलश गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आपल्याला मांडायचा आहे. तांब्याचा स्वच्छ कलश जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला ओल्या कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या कलशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. कलशाचा जे तोंड आहे म्हणजे त्या तांब्याच्या तांब्याचं जे तोंड आहे तर त्याला आपल्याला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. त्यानंतर आपण जे पाणी कलशामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, दुर्वा टाकायच्या आहेत आणि फूल टाकायचं आहे. त्या कलशावरती पाच विड्याची पाने ठेवायची आहेत. विड्याची पाने नसतील तर आपल्याला आंब्याची पाच पाने ठेवायची आहेत आणि त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ हा नवीनच असावा, नारळामध्ये पाणी असावं, नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. आता जेव्हा आपण विड्याची पाने किंवा आंब्याची पाने घेणार आहोत तर ती पाने आपल्याला स्वच्छ पाण्याने अगोदर धुवूनच घ्यायची आहेत. गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. या पानांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर ती पाने त्या कलशावरती ठेवायची आहेत. तसेच जो आपण नारळ कलशावरती ठेवलेला आहे त्याला सुद्धा रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो आपल्याला बांधायचा आहे आणि त्या नारळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे. तर असा हा कलश जो आहे तर तो तयार करून गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा कलश मांडायचा आहे. यानंतर या कलशाला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि कलशावरती जो आपण नारळ ठेवलेला आहे त्यावरती सुद्धा एक फूल आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा कलश जो आहे तर तो स्थापन करायचा आहे. त्याचप्रमाणे अजून एक दुर्वा कलश सुद्धा आपण बनवू शकतो. एक कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा सुपारी एक रुपयाचं नाणं फूल तर हे आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि हा दुर्वा कलश जो आहे तर तो अगोदर आपण जो कलश मांडलेला आहे तर त्या कलशाच्या पुढे आपल्याला ठेवायचा आहे. कलश एकदा आपण ठेवला की तो पुन्हा हलवायचा नाही. जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो, गणपती बाप्पांना हलवतो तेव्हाच हा कलश जो आहे तर तो हलवला जातो. त्यामुळे कलश आपल्याला व्यवस्थित मांडायचा आहे. यानंतर ज्या पाटावरती आपण गणपती बाप्पांना बसवणार आहोत तर त्या ठिकाणी तांदळानं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. आणि यानंतर आपल्याकडे गणपतीची जी मूर्ती आहे म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण ज्या मूर्तीची रोज पूजा करतो तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर सुपारी घ्यायची आहे आणि या सुपारीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ त्या पाटाच्या एका बाजूला ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला ही छोटी मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. आणि या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे, जी शाडूची आहे, तर त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. ज्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरातील सर्वजण तुझी मनोभावे स्थापना करत आहेत, तुझी कृपा ही आमच्या घरावरती सदैव राहू दे. तर असे म्हणून आपल्याला ही गणपतीची मूर्ती त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. मूर्ती व्यवस्थित ठेवायची आहे, कारण पुन्हा आपल्याला ही मूर्ती हलवायची नाही. त्यामुळे सुरुवातीलाच मूर्ती व्यवस्थित ॲडजस्ट करून आपल्याला त्या मूर्तीला स्थान द्यायचं आहे. गणपतीच्या मूर्तीच्या डाव्या व उजव्या बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला एक एक सुपारी रिद्धी आणि सिद्धी म्हणून ठेवायचं आहे. त्यांना सुद्धा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. तर अशा प्रकारे रिद्धी सिद्धीची सुद्धा स्थापना करून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला पाच विडे ठेवायचे आहेत किंवा तुम्ही एक विडा सुद्धा ठेवू शकता. यामध्ये दोन विड्याची पाने, त्यावरती एक खारीक, एक सुपारी, एक हळकुंड, एक नाणं, एक बदाम तर हे ठेवायचं आहे. एक फूल सुद्धा ठेवायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांना आपल्याला विडा ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. गणपतीच्या मूर्तीवर आपल्याला फुलाच्या साहाय्याने पाच वेळेला पाणी शिंपडायचं आहे. यानंतर एकवीस दुर्वांची जुडी घेऊन आपला डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याला ती दुर्वांची जुडी घ्यायची आहे. ती तुपामध्ये आपल्याला बुडवायची आहे आणि त्या दुर्वांचे फक्त जे टोक आहे तर ते जरी तुम्ही तुपामध्ये बुडवलं तरी चालेल. आणि त्यानंतर त्या दुर्वांचा गणपतीच्या डोळ्यांना स्पर्श करून म्हणायचं आहे की गणपती बाप्पा तुमच्यात प्राण येऊ द्या. अशा प्रकारे बाप्पांच्या हाताला, पोटाला स्पर्श करायचा आहे आणि अशा प्रकारे सर्व भागांना स्पर्श करून तुमच्यात प्राण येऊ द्या तर असं म्हणायचं आहे. यानंतर बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू, चंदन व्हायचं आहे, हार घालायचा आहे, जानवं घालायचं आहे, वस्त्रमाळ घालायची आहे. या प्रकारे बाप्पांना आपल्याला सजवायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. पाच फळे सुद्धा आपल्याला बाप्पांसाठी ठेवायची आहेत आणि आपण जो विडा ठेवलेला आहे तर त्या विड्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हे सर्व करताना आपल्याला ओम गण गणपते नमः तर हा मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण मोदक ठेवू शकतो, एखादी गोडाची मिठाई ठेवू शकतो. तसेच गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला आपल्याला घंटा जी आहे तर ती सुद्धा ठेवायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा काय करायचं आहे, तर आपल्याला सर्वांना हळदी कुंकू व्हायचं आहे, म्हणजे जे आपले छोटे गणपती आहेत आपल्या देवघरातील, रिद्धी सिद्धी आहेत, तर या सर्वांना आणि गणपतीच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. गणपती बाप्पांपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. अगोदर बाप्पांना, त्यानंतर रिद्धी सिद्धींना, कलशाला, विड्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचं आहे आणि गणपती समोर आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही या दक्षिणामध्ये यथाशक्ती ठेवू शकता, अकरा रुपये, एकावन्न, एकशे एक. जेव्हा कधी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तर त्यानंतर तुम्ही एखाद्या गणेश मंदिरामध्ये किंवा एखाद्या ब्राह्मणास ही दक्षिणा दान म्हणून देऊ शकता. तर अशा प्रकारे बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि प्राणप्रतिष्ठा करून झाल्यानंतर बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, प्रसाद वाटायचा आहे, सर्वांना आरती जी आहे तर ती द्यायची आहे आणि ही सर्व आरती झाल्यानंतर आपल्याला ही आरती आपल्या सर्व घरभर सुद्धा फिरवायची आहे. तर अशा प्रकारे आपण अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो, म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणू शकतो. अशा प्रकारे ब्राह्मणांकडून प्राणप्रतिष्ठा करून घेणे जरी शक्य नसेल तरी आपण घरच्या घरीच आपल्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो.